नमस्कार मी शुभांगी पंडित स्वत न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे तर काही ठळक इंडियाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना ग्राउंड उपलब्ध करून देणार खासदार अशोक चौहान भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने युवा मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते या मॅरेथॉनला हजारो विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री यांच्या हस्ते या मॅरेथॉन स्पर्धेच्या हिरवी झेंडी दाखवून सुरुवात झाली आहे व त्यानंतर त्यांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण करण्यात आले आहे यावेळी माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले की देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसाच्या अवतीर्थ साधून भारतीय जनता पार्टी युवा मोर्चेच्या वतीने या मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते यावेळी सर्व स्पर्धकांना त्यांनी शुभेच्छा देखील दिल्या व विद्यार्थ्यांनी जी माझ्याकडे मागणी केली आहे की आम्हाला सरावासाठी ग्राउंड उपलब्ध करून द्या यासाठी खेलो इंडियाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आम्ही ग्राउंड उपलब्ध करून देणार आहोत त्यासाठी मी जिल्हाधिकारी व पोलीस प्रशासनाला सूचना केल्या असून लवकरच विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य होतील असा विश्वास अशोक चव्हाण यांनी व्यक्त केला आहे आज देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसाच्या निमित्ताने नमो मॅरेथॉन स्पर्धा ही नांदेडमध्ये युवा मोर्चाच्या वतीने शशिकांत क्षीरसागर अमर राजगोटकर आणि सर्व सहकार्यांनी आयोजित केले आपण पाहिलं की हजारोच्या संख्येने सर्व करोना याच्यामध्ये सहभागी झाली आपण पहिलं द्वितीय आणि तिसरं पारितोषक मुलांचं वेगळं मुलींचंही वेगळं यात्रे आयोजित केलं आणि मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी सर्व याच्यामध्ये सामील झाले आणि फार यशस्वी कार्यक्रम झाला मुलांना आवडणारी ही स्पर्धा आहे आणि मोदी साहेबांच्या एकंदरीत यशस्वी कारकिर्दीला या ठिकाणी अभिवादन करण्याकरता ही झालेली स्पर्धा आहे मोठ्या प्रमाणात उत्साह तरुणांमध्ये आहे केंद्र सरकारने या क्रीडा क्षेत्रालासुद्धा फार मोठं प्रोत्साहन दिलेलं आहे खेलो इंडिया आणि अन्य खेळाच्या माध्यमातून सुद्धा सरकारला प्रोत्साहन देत आहे आणि नांदेडला होणारी स्पर्धा अतिशय उत्साहपूर्वक वातावरणात पार पडते पण पोलीस भरतीसाठी तरुणांना मला भेटले ते मी जिल्हाधिकाऱ्यांना पत्रही दिलेलं आहे की तरुणांना त्या ठिकाणी सराव करण्याकरता ग्राउंडची उपलब्धता शाळेचे क्रीडांगणं आहेत ते क्रीडा संकुलं आहेत जे आपल्या स्टेडियम आहे या सर्वत्र आपण परवानगी दिली पाहिजे महिनाभर येऊन महिनाभर त्यांना प्रॅक्टिस करता आली पाहिजे जेणेकरून भरतीमध्ये ज्या प्रक्रियेमध्ये जे काही निकष आहेत ते आपल्या पात्रता होण्याकरता त्यांना खूप त्याला फायदा होतो